नमस्कार मित्रांनो, जव्हारमध्ये घडलेली ही धक्कादायक घटना तुम्ही बघू शकता. म्हशीच्या पडसावर बिबट्याचा हल्ला, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. मित्रांनो, ही बातमी वाचतोय, तुम्ही एकदा नक्की ऐकून घ्या. जव्हार शहरालगत असलेल्या सोनारआळी परिसरात बिबट्याच्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तेवीस नोव्हेंबरच्या रात्री एक वाजेच्या सुमारास सोमनाथ बोराडे यांच्या घराजवळील गोठ्यात बिबट्याने घुसून म्हशीच्या पाडसावर हल्ला केला आणि त्याला ठार मारले. सदर घटनेची माहिती मिळताच शेतकऱ्यांनी तात्काळ वन विभागाशी संपर्क साधला. वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा केला. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. या घटनेनंतर नागरिकांनी वन विभागाविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. पिंजरा बसवण्याची मागणी सर्व गावकऱ्यांनी केलेली आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार विनंती केली असतानाही बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा बसवण्यात आलेला नाही. वन विभागाने परवानगी नाही असे कारण देऊन हात झटकले असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. सोनाराळी परिसरातील रहिवाशांनी बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. बिबट्याला सुरक्षितपणे पकडून जंगलात सोडण्यात यावे, अन्यथा भविष्यात एखादी मोठी दुर्घटना घडू शकते असे नागरिकांचे म्हणणे आहे. वन विभागाने यासंबंधी योग्य ती कारवाई करून नागरिकांच्या सुरक्षेची खात्री द्यावी अशी एकमुखी मागणी स्थानिकांकडून होत आहे. तर मित्रांनो, बोराडे कुटुंबीय या घटनेविषयी बघा काय म्हणतात. बिबट्या सातत्याने रात्रीच्या वेळी या परिसरात फिरत असल्याने आमच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. आमच्या घरात लहान मुलेसुद्धा आहेत. रात्री बाहेर पडायला भीती वाटते असे बोराडे कुटुंबीय म्हणतात. तर मित्रांनो, जव्हारच्या या परिसरामध्ये बिबट्या हा नेहमी फिरत असतो आणि सध्या मित्रांनो एका पळसावर त्याने हल्ला केलेला आहे. तर मित्रांनो, रात्रीच्या वेळेस ना खरंच मित्रांनो जास्त बाहेर फिरू नका, कारण की अशा वेळेस हे बिबट्या वगैरे असे प्राणी बाहेर पडत असतात आणि कदाचित आपल्यावर पण हल्ला करू शकतात. म्हणून मित्रांनो, तुम्ही स्वतः खबरदारी घ्यावी, स्वतः काळजी घ्यावी. आणि ही जव्हारमधील घडलेली घटना तुमच्या समोरच आहे. प्रहार या बातमीपत्रात ही बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, खरंच तुम्ही काळजी घ्या.